नमस्कार. आता सुमित्रा वेड्यासारखं करते हे बघून ऐश्वर्याला खूप मजा येत असते. ती म्हणते, अशीच मी सगळ्या रणदिव्यांची वाट लावणार आहे आणि रणदिव्यांना चांगलंच रस्त्यावर आणणार आहे. तेवढं तिथे आता ऋषिकेश आणि सौमित्र नानांना घेऊन येतात. मुळशी गावातच नानांना ठेवलेलं असतं. सयाजीने किडनॅप करून ऋषिकेश जाऊन नानांना घेऊन येतो. आता जिवंत नानांना बघून ऐश्वर्याला धक्का बसतो. आता नाना तुम्ही आलात म्हणून जानकी खूपच खुश होते, सुमित्रा सुद्धा. ती म्हणते, या शर्वरीने मला ना आज तुमची डेड बॉडी दाखवली, पण मी म्हटलं नाही, हे असे जाऊच शकत नाहीत मला सोडून, ते जिवंत आहेत मला माहीत होतं. तेव्हा जानकी म्हणते, शर्वरी वंसा तुम्ही आईंना पोलीस स्टेशनला घेऊन गेलेलात? तेव्हा शर्वरी काहीच बोलत नाही, कारण आता जिवंत नानांना बघून शर्वरीला सुद्धा मोठा धक्काच बसलेला असतो. तर सुमित्रा म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, मला माहीत होतं तुम्ही येणार म्हणून. आता ऋषिकेश म्हणतो, बोला नाना, कोणी किडनॅप केलं होतं तुम्हाला? तेव्हा नाना म्हणतात, सयाजी विखे पाटीलनी. ते ऐकून ऐश्वर्या सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणतो, सयाजी विखे पाटीलनी? तेव्हा नाना म्हणतात, हो. आणि ते कोणाच्या सांगण्यावरून? तर या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून. आता मला व्यवस्थित बोलायला यायला लागलं आहे म्हणून ही तुझी बायको घाबरली. तेव्हा सारंग म्हणतो, पण त्या का घाबरतील, ऐश्वर्या का घाबरतील? तेव्हा नाना म्हणतात, अरे जिन्यावरून मला जानकीने नाही तर तुझ्या बायकोने ऐश्वर्याने ढकलून दिलं होतं. आता हे सगळं सत्य मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला हे सत्य कळू नये म्हणूनच तुझ्या बायकोने त्याआधीच मला किडनॅप केलं आणि मला मारून टाकायला सांगितलं. ते ऐकून सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणतो, काय हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे? नाना म्हणतात, हो, हे सगळं ऐश्वर्याने तुझ्या बायकोने केलं आहे. त्या सयाजीला सांगितलं तिने मला किडनॅप करायला, सयाजीने त्याच्या मित्राला सांगितलं महिपतला, आणि महिपतने मला किडनॅप केलं. किती 2-3 दिवस झाले मला जेवण सुद्धा दिलं नाही का पाणी देखील दिलं नाही. लगेच जानकीला सुमित्राला वाईट वाटतं. शर्वरी धावत जाऊन आपल्या नानांना पाणी आणून देते, अवंतिका जेवण आणून देते, जानकी स्वतःच्या हाताने नानांना भरवते. ते बघून सुमित्राला खूपच बरं वाटतं. आता सारंग म्हणतो, बास बास झालं ऐश्वर्या, तुमचं खूप ऐकून घेतलं, पण तुम्ही आता माझ्या वडिलांच्या जीवावर उठलात नाही, तुम्ही आता या घरात राहायचं नाही. असं म्हणून सारंग ऐश्वर्याच्या हाताला धरून तिला धक्के मारत बाहेर काढत असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, थांब, हिला जरी धक्के मारत तू बाहेर काढलास तरी ती उद्या परत इथे येईल, हिला डिवोर्स देऊन बाहेर काढ. तेव्हा सारंग म्हणतो, आत्ताच्या आत्ता मी डिवोर्स पेपर तयार करतो आणि ह्यांच्या तोंडावर फेकतो. असली बायको नको आहे मला, जी माझ्याच घरच्यांना त्रास देते आणि मलाच त्यांच्या विरोधात उभं राहायला सांगते, अशी बायको नको. तेव्हा ऐश्वर्या सारंगच्या हातापाया पडते.
आणि म्हणते की असं करू नका सारंग, सारंग माझं चुकलं, प्लीज मला माफ करा. तेव्हा सारंग तिला लाथाडतो आणि म्हणतो नाही नाही, मला असली बायको नको, तुमचा आणि माझा संबंध कायमचा संपला, तुम्ही निघा माझ्या घरातून, तुमच्या तोंडावर उद्या डिवोर्स पेपर फेकतो. आता बैल सारंगला अक्कल आलेली आहे. आता शेवटी जानकी जिंकलेली आहे. पण ऐश्वर्या आता पुढे कटकारस्थानं करण्याचं थांबवेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.